नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा एकदा सतीश राजवाडे सरांचं स्वागत. मला अ, त्यांच्याशी नेहमीच बोलायला खूप आवडतं, आजही आवडतं. निमित्त मात्र घरो अ, घरोघरी मातीच्या चुली या आगामी मालिकेचं आहे. स्टार प्रवाहावरती नवी मालिका येते आणि आम्ही आत्ता आहोत एक असं खूप ज- सुंदर वास्तू आहे ही ढेपे वाडा जी पुण्यामध्ये आहे आणि या वास्तूमध्ये आम्हाला ते आज घेऊन आलेत या मालिकेच्या प्रमोशनच्या निमित्ताने आणि आम्ही त्या वास्तूच्या या झोका झोपाळावरती बसून आम्ही आता चर्चा करणार आहोत. घरोघरी मातीच्या चुली. <clears throat> मला सुरुवातच अशी करायची आहे. याच नावाची आणखीन एक, अ, एक शो पॅटर्न येऊन गेलेला आहे इतर, अ, एका वा- वाहिनीवरती. सो तिकडचं कॉन्सेप्ट निश्चितच वेगळं होतं, ते थोडंसं रिअलिस्टिक पद्धत होती, गौरी सावंत ज्याचं अँकरिंग करायचं आणि हे थोडंसं आता, अ, मालिकेचं स्वरूप आहे याला, जसं रेग्युलर मालिका असतात तसं. तिथून घेण्याचा काही प्रयत्न आहे का किंवा ते माहितीच नव्हतं असं काय आहे?
अ, नाही, अ, तुम्ही ज्या मालिकेबद्दल बोलताय त्याच्याबद्दल मला काही कल्पना नव्हती. पण अ, मुळात ही म्हण किंवा ही हा जो एक समज आहे किंवा ही जी एक शिकवण आहे जी आपल्याला सगळ्यांना लहानपणापासून मिळालेली आहे, अ, ह्या कथेसाठी ती खूप अनुरूप होती म्हणून हे नाव ठेवलंय. कारण का आपण प्रत्येक वेळी म्हणतोच, जशी पाची बोटं एक एकसारखी नसतात किंवा व्यक्ती तितका प्रकृती, तसंच घरोघरी मातीचे चुली.
निश्चित, पण आता मातीच्या चुली आपल्याला बघायला मिळत नाहीत. आता आपण शेगडीवरती आलेलो आहोत, इलेक्ट्रिक शेगडीवरती आलेलो आहोत. सो हे एकंदरीत त्या परिस्थितीवर कसं भाष्य करणार आहे?
सो कितीही आपण प्रगल्भ झालो, प्रोग्रेसिव्ह झालो तरी मूळ सुटत नाही ना कुठे. त्यामुळे अ, घरोघरी ओव्हन्स किंवा घरोघरी इलेक्ट्रिकच्या शेगड्या असं म्हटलं तर जे नेमकं म्हणायचंय किंवा जे नेमकं सांगायचंय ते कुठेतरी डायल्यूट होतंय. घरोघरी मातीच्या चुली म्हटल्यानंतर कसं कळतं किंवा माहिती असतं ते म्हणजे काय, तुझ्या ज्या अडचणी आहेत तशाच थोड्या प्रमाणात माझ्या असतील, तशाच थोड्या प्रमाणात अजून कोणाच्या तरी असतील. आता हे इतके वर्ष आपल्याला हे जे संस्कार झालेत, हे जे आपल्या ला शिकवलं गेलंय, त्याच्यामुळे ते फार आपलं वाटतं. काही काळानंतर कदाचित होईल घरोघरी मायक्रोवेव्ह.
निश्चितच, पण <clears throat> घरोघरी मातीच्या चुली इतका सुंदर सोहळा तुम्ही इथे संपन्न केलात, इतका मोठी स्टारकास्ट आहे, एका मालिकेमध्ये इतके सगळे स्टारकास्ट असणं, इतकं ह्यूज प्रोडक्शन असणं, स्टार प्रवाहाचं असणं, निश्चितच आता तुम्ही नंबर वन वरती आहात म्हणजे ते तुम्हाला परवडतच असणार आहे. परंतु एवढ्या सगळ्यांना एकत्र आणण्याचं काम हे किती अवघड असतं ऑफ कॅमेरा.
ऍक्च्युली नंबर वन आहोत म्हणून हे आम्हाला परवडतंय यातला भाग नाही. कारण का सगळ्यांना माहिती असतं मराठी मालिका एका पर्टिक्युलर बजेटमध्ये बनते. त्यामुळे हे चॅलेंज आमच्या अख्ख्या टीमचं असतं की आपल्याला मनासारखी कास्टिंग सुद्धा मिळवायचे आणि ते आपल्याला आपल्या बजेटमध्ये बसेल, आपल्या खिशाला परवडेल अशाच पद्धतीने करायचं आहे. कारण का नाही म्हटलं तरी एक मोठ बांधावी लागते, आपण म्हणतो की भट्टी जमवावी लागते. त्यामुळे It has to be win win situation for everyone. आणि बिहाइंड the camera एवढे सगळे कलाकार मिळवण्याची कसरत खूप असते, कारण का जर तुम्ही पाहिलं तर प्रत्येक कलाकार हा स्वतः स्वतः त्याच्या त्याच्या रूपात एक सुपरस्टार आहे. त्यांना सगळ्यांना ही गोष्ट आवडणं, त्यांची त्यांचं पात्र आवडणं आणि त्यांचं पात्र या मालिकेमध्ये किंवा या कथानकात काय कॉन्ट्रीब्युट करतंय ते आवडल्याशिवाय ते हो म्हणणार नाही. तर मला फार असं वाटतं की कुठेतरी हे लेखकाचं, दिग्दर्शकाचं, निर्मात्याचं, माझ्या प्रॉडक्टच्या चॅनलच्या टीमच्या ईपीचं किंवा शो रनरचं सुद्धा काम असतं की जेव्हा कास्टिंगसाठी ते बाहेर जातात त्या प्रत्येकाला त्यांची त्यांची भूमिका, त्यांचा त्यांचा भाग समजावून सांगतात.
निश्चितच. माझी ना एक तक्रार वजा तुम्हाला सूचना आहे अशी की मगाशी आपण इतका छान सोहळा पार पडला, सगळेजण बोलत होते, लेखकाची मात्र तिथे कमी होते. तर ते काय मला माहिती नाही, ते ते आले नाहीयेत की काय त्यांची अडचण आहे का काय सांगा?
ऍक्च्युली आमच्यासाठी जर तुम्ही बघितलं असेल तर आपण स्टार प्रवाह परिवार अवॉर्ड्समध्ये सुद्धा कधी लेखकांचा सन्मान केलेला आहे, कधी क्रिएटिव्ह डिरेक्टरचा सन्मान केलेला आहे. पण तू जे म्हणतोयस ते इतकं योग्य आहे ना की त्याची कमी जाणवली आहे. पण लेखकाचं काम आज डेली सोप्स लिहित असल्यामुळे इतकं कठीण झालंय बिचाऱ्यांचं की त्यांना तो एक दिवस सुद्धा काढणं, मग जवळजवळ तीन किंवा चार एपिसोड्स थांबणं असं असतं. त्यामुळे आम्ही त्यांना सदैव इन्फॉर्म करत असतो, जिथे जिथे आम्हाला पॉसिबल असेल तिथे तिथे त्यांचा रेफरन्स देत असतो आणि जिथे जिथे पॉसिबल आहे तिथे फिजिकली बोलून त्यांचा सत्कार आणि सन्मान करत असतो, एवढ्या करता की आम्हाला त्यांच्या कष्टाची जाणीव आहे.
निश्चित. थोडंसं अवांतर बोलूयात. अं, आता तुम्ही बिझनेस हेड आहात म्हणून हे मला वाटतं तुम्ही अं, तुमच्याशी बोलणं योग्य आहे. अं, आपण एकंदरीतच म्हणजे गेली पंचवीस तीस वर्ष आपण मालिका मराठीमध्ये होत आहेत, जी सुरुवात झाली आहे अर्थात सह्याद्री आणि या अं, वाहिन्यांपासून, परंतु अं, तेव्हा काळामध्ये एक सिरीज टाईप मालिका व्हायच्या, नंतर नंतर त्याचं स्वरूप बदलत गेलं. हा सगळा पॅटर्न तुम्ही बघितलेला आहात, अनुभवलेला आहात, ते स्थित्यंतर तुम्ही बघितलेले आहेत. कामाची ही वेळ तेव्हा अ, अगदी सहा सात तास होती, तर आज चौदा चौदा बारा बारा तास लोक काम करतात, म्हणजे कलाकार असतील, सगळेच तंत्रज्ञ असतील इतर, आणि तुम्ही सुद्धा. सो अनेक कलाकार अ, याच्यावरती भाष्य करतात की <clears throat> या वेळेमध्ये किंवा या वेळेचं बंधन आहे किंवा काही कॉन्ट्रॅक्ट साईन करावं लागतात, काही गोष्टी आपसूक कराव्या लागतात त्या सगळ्या कॉन्ट्रॅक्ट्समुळे. पुन्हा चौदा तास आपण शूटिंग करतोय, मग बाकीच्या गोष्टी करता येत नाही, तिथे अडकून राहिल्यासारखं होतं. अशा अनेक तक्रारी किंवा योग्य मानधन मिळत नाही, अशा अनेक तक्रारी कलाकारांनी केल्या आहेत. सगळेच करतात अशातला भाग नाही, परंतु त्यातल्या ऋता दुर्गुळे ती नेहमीच बोलत असते की तिला सुद्धा वेळ हवा असतो किंवा एकंदरीत तुम्हाला माहितीच असेल ती काय बोलली. सो त्याविषयी तुमचं काय एक बिझनेस हेड म्हणून मत आहे याच्यावरती, कारण तुम्ही हे सगळं सांभाळत असता, तुम्ही त्या कुठल्या दृष्टिकोनातून बघता?
खरं तर ऋता काय बोलले हे मला डीपली माहिती नाही, त्यामुळे ती जे काय बोलले त्याच्यावर भाष्य करण्याऐवजी मी स्वतः बिझनेस हेड व्हायच्या आधी मी एक तंत्रज्ञ आहे, मी एक लेखक दिग्दर्शक आहे, मी स्वतः एक कलाकार आहे. त्यामुळे मला फार असं वाटतं की शिस्त फार महत्वाची. जिथे शिस्त नसेल ना तिथे मग चौदा चौदा सोळा सोळा तास काम होतं. तर रोज चौदा तास होत आहे का सोळा तास होत आहे हे पण शोधलं पाहिजे. कधी कधी असं पण होतं की काही कलाकारांची अर्जन्सी असते, कधी कधी असं होतं की त्यांना फॅमिली इमर्जन्सी असते. मी काम करत असताना मला माहिती आहे आमच्या सहकला कलांपैकी कोणाच्या तरी वडिलांचं निधन झालं, तो कलाकार सगळेचे सगळे सीन करून मग गेला. त्यांनी रिक्वेस्ट केली दोन तास एक्सटेंड करूयात का आपण, कारण का मी पुढचे तीन दिवस येऊ नाही शकणार. अख्ख्या युनिटने त्याला सपोर्ट दिला. कधी कधी कारण जेन्युइन असतात, कधी कधी ती कारण जेन्युइन का नसतात हे त्या त्या प्रोडक्शन हाऊसेसनी एकदा विचार केला पाहिजे, त्या त्या तिकडच्या तिकडच्या माणसांनी तंत्रज्ञाने विचार केला पाहिजे. जसं मी मगाशी म्हणालो, शिस्तीचा भाग आहे. जर आधीपासून वेल प्लॅन असेल, आधीपासून शेड्युलिंग वेल प्लॅन असेल, कलाकारांशी बोलणं झालेलं असेल की बाबा आपण ह्या लिमिटेड आवर्स मध्ये काम करूया. आता तर युनियनचे रूल्स सुद्धा आहेत, त्यामुळे भरपूर शिस्त लागली आहे आता असं वाटतं मला.
निश्चितच. पण मग तुम्ही आता चॅनलचे हेड असल्यामुळे तुम्ही तुमचं काय कॉन्स्टिट्यूशन तयार केलेलं आहे का या बाबतीतलं?
सी, कॉन्स्टिट्यूशन किंवा आमचं काही एक वेगळं रूल बुक नाही आहे. मी खरं सांगू, मी मगाशी पण तेच म्हणलो, मी पण स्वतः एक टेक्निशियन आहे, मी पण फ्लोअरवर काम केलंय. माणसाने माणसाची किंमत ठेवावी, एकमेकांचा रिस्पेक्ट ठेवावा, सगळं काम व्यवस्थित होतं. कुठल्याही रूल बुक मध्ये असं सांगितलं गेलं नाही, पण मलाच मुळात चौदा तास काम करायचं नाही, त्यासाठी एक शिफ्ट, ऑफिशियल एक शिफ्ट किती असते? आठ तासाची. जनरली आपण किती काम करतो? दीड शिफ्ट. आपल्याला दीड शिफ्ट जर काम करायचं असेल तर बारा तास असतं. त्याच्या बियॉन्ड आपण सगळेच मेंटली थकून जाऊ आणि मग आउटपुट चांगला येणार नाही. ही जर शिस्त आपण स्वतःला लावून घेतली तर पहिल्या दिवसापासून प्लॅनिंग व्यवस्थित करता येतं की बाराच तास काम करूया. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे एखादा दिवस असा असू शकतो की आज जरा थोडं जास्त करूयात का, की पुढे दिवाळीचे सात दिवस सगळ्यांना सुट्ट्या द्यायच्यात, मग आज जरा संपवून घेऊयात का, मग ते सगळ्यांनी एकत्र एकमेकांशी बोलून झालेलं काम असतं.
अशीही तक्रार आहे अनेक कलाकारांची की बारा तास आम्ही काम करतो, त्याच्यामध्ये दोन तीन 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 एपिसोड शूट करून होतात. साधारण तीन चार दिवसाचं काम आम्ही एका दिवसात करतो आणि त्याचं मानधन मात्र आम्हाला एकाच दिवसाचं मिळतं, पण ते दाखवतात तीन दिवस.
See, I tell you, आता ना हा कॅच ट्वेंटी टू आहे आणि मला कोणाही कोणाच्याही विरोधात किंवा कोणाच्याही सन्मताने बोलायचं नाही. मी माझं लॉजिक सांगतो फक्त. जर मी एखादा कॉन्ट्रॅक्ट, एखादा शो, एखादा चित्रपट, एखादं नाटक पर डे बेसिसवर घेतलं असेल तर मला माझ्या त्या बारा तासांची किंमत मी ठरवलेली आहे की मला त्याचा मला मोबदला मिळायला हवा. मग ते बारा तास जर माझे निर्मात्याने मान्य केलं, मग त्या बारा तासांमध्ये मी चार सीन करतोय का आठ सीन करतोय ह्याची तक्रार मी नाही केली पाहिजे.
मी जर त्यांना सांगितलं मी दहा सीनचे पैसे घेईन, अकरावा लागला तर एक्स्ट्रा पैसे घेईन, त्यांनी जर ते मान्य केलं असेल तर तसं झालं पाहिजे. पण जेव्हा मी कमिटमेंट देतो की माझे आठ तास तुझे आहेत, मला आठ तासाच्या बदल्यात एक्स अमाऊंट हवी आहे, ती एक्स अमाऊंट जर मला मिळतीये, मग त्या आठ तासामध्ये तो माझ्याकडनं किती काम करून घेतो त्याच्यासाठी मी ऑलरेडी त्याला सरेंडर केलं की मी तुला दिले आठ तास, मला आठ तासाचे एवढे पैसे, मग काय कंप्लीट करणार?
निश्चितच. म्हणून तंत्रज्ञानाशी बोलायचं असतं आणि अशा माणसांशी बोलायचं असतं. या मुलाखतीनंतर अनेक प्रश्न सुटतील असं मलाही वाटतं, प्रेक्षकांचेही प्रश्न अनेक सुटतील. थोडस तुमच्या अं, कामावरती येऊयात. तुमचे अनेक प्रोजेक्ट पुढे येत आहेत. ललित प्रभाकरला घेऊन तुम्ही एक मोठी फिल्म करताय असं आमच्या कानावर आलेलं आहे. सो कसा आहे तुमचा पुढचा प्रवेश, तुमचा एक व्यक्तिशः म्हणून?
अं, खरं सांगू, आज आपण स्टार प्रवाहाच्या निमित्ताने आणि घरोघरी मातीच्या चुलीच्या निमित्ताने भेटलेलो आहोत. ज्या दिवशी माझ्या चित्रपटाच्या निमित्ताने भेटू त्या दिवशी मी याच्याबद्दल सविस्तर बोलीन. आज फक्त स्टार प्रवाह आणि फक्त घरोघरी मातीच्या चुली.
निश्चितच, निश्चित. पण खूप खूप शुभेच्छा तुम्हाला या मालिकेसाठी, तुमच्या संपूर्ण टीमला, आणि धन्यवाद पुन्हा एकदा ढेबेवाड्यात आणण्यासाठी आणि इतका छान अनुभव देण्यासाठी आणि मुलाखत देण्यासाठी. खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much. तुझे प्रश्न नेहमीच खूप छान असतात, मला तुझ्याशी गप्पा मारायला खूप आवडतं, त्यामुळे thank you so much.
Thank you, thank you so much.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.